या ना.
संतापाची लाट आहे सरकारविरोधात, त्याचा आपल्याला निवडणुकीत किती फरक जाणवू शकतो काय?
नाही, या बाबतीत आम्ही सुद्धा सातत्याने शेतकऱ्यांच्या संपर्कात आहोत किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नांना गेल्या पाच वर्षापासून या मुद्द्यावर मी देखील काम करते. आणि मला असं वाटतं की या आधीचेही सरकार होते त्यांनी पण निर्यात बंदी केलीच होती, मग त्यांनी तेव्हा का केली होती हा प्रश्न देखील आम्ही उपस्थित करतो. तर मला असं वाटतं की कांदा उत्पादक शेतकऱ्यांना महत्त्वाचा आहे प्रश्न की कांद्याला चांगला भाव मिळणं, त्या दृष्टीने आम्ही गेल्या पाच वर्षापासून सातत्याने प्रयत्न करतो. मागची सुद्धा निर्यात जेव्हा खुली करायची होती तेव्हा सुद्धा आमच्या सरकारने तात्काळ ती खुली केली होती दोन हजार एकोणावीसला. त्यानंतर सातत्याने ही निर्यात खुलीच आहे. गेल्या चार वर्षात ही खुलीच होती आणि आता देखील काही देशांसाठी ही खुली झालेली आहे. चार पाच देशांसाठी त्यांनी जी मागणी केली त्यानुसार ही निर्यात खुली केलेली आहे आणि आमची मागणी आहे, आम्ही सुद्धा मी सुद्धा याच्यासाठी वारंवार दिल्लीत मंत्री महोदयांशी चर्चा करते आहे. आणि लवकरात लवकर ही निर्यात खुली होईल अशी अपेक्षा आहे, कारण अनिश्चित कालावधी म्हटलंय त्याच्यामुळे त्याच्यात काही कधीही होऊ शकते आणि त्या दृष्टीने सरकार नक्कीच शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले, त्या दृष्टीने हाही निर्णय होईल.
ताई, याचबरोबर आमदार चव्हाण जे आपले भाजपचेच आहेत ते देखील आता निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचं म्हटलं जाते. त्याचबरोबर आपले नरहरी झिरवाळ आहेत, त्यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ यांनी देखील शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षांची भेट घेतली होती. त्यामुळे आपल्या समोर असं काही आव्हान
नाही, मला असं आव्हान वाटत नाही. यामध्ये बऱ्याच वेळेला बातम्या येत असतात, परंतु प्रत्यक्षात काल समोरचा उमेदवार जाहीर झालेला आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींना आता एक प्रकारचं उत्तर मिळालेलं आहे या प्रश्नांना.
ठीक आहे.
हां,
चला.
तोपर्यंत
काही समोर उमेदवार आता देण्यात आलेला आहे, कशी लढत कसं बघताय?
आम्ही सातत्याने गेल्या दहा वर्षापासून बघितलं तर नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यापासनं रोजच संपर्क असेल आणि जनतेशी जोडला जाणारा रोजचाच प्रवास आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही निवडणुकीपेक्षा आमचं सामाजिक दायित्व, आमचं देणं किती आहे याच्यावर या निवडणुकीकडे बघतो. आणि साहजिक आहे, ही लोकशाहीचा महोत्सव आहे आणि त्या दृष्टीने या लढतीमध्ये ही लढत मेन म्हणजे विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही या लढाईला सामोरं जातोय.
कसं आव्हान असणार आहे या सगळ्या तुमच्यावर?
मला असं वाटतं की गेल्या पाच वर्षापासून काम करत असताना जनतेचा विश्वास ग्राउंड लेवलला भेटी घेताना जाणवतो की लोकांचा विश्वास आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर आणि लोकांची अपेक्षा आहे की देश आज सुरक्षित आहे तर नरेंद्र मोदीजींच्याच नेतृत्वात. मला असं वाटतं की असे अनेक मुद्दे आणि विकासाच्या दृष्टीने गेल्या दहा वर्षात झालेला विकास हा जनताही बघते आहे आणि त्या दृष्टीने जनतेच्या नक्कीच अपेक्षा वाढल्या आहेत. आणि श्रीराम मंदिराचं भव्य निर्माण असेल, तीनशे सत्तर कलम हटणं असेल, महिला आमच्या नारी शक्ती वंदन अधिनियम पारित होणं असेल, असे अनेक मुद्दे, तीन तलाकचं मिटणं असेल, असे अनेक ऐतिहासिक निर्णय गेल्या सत्तर वर्षापासून ज्याची वाट बघत होते तेही मार्गी लागले. मला असं वाटतं याबरोबर स्थानिक विकासाच्या मुद्द्यावर देखील ही निवडणूक महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीने गेल्या पाच वर्षात दिंडोरी लोकसभा मतदारसंघात आणि नाशिक जिल्ह्यामध्ये झालेला विकास, त्याच्यासाठी आलेला चांगला निधी आणि जेव्हा दोन्ही सरकार आमची असतात, राज्य सरकार केंद्र सरकार, त्यातून आलेला चांगला निधी आणि जनतेची कामं, मला असं वाटतं याच्यामध्ये जनता नक्कीच आम्हाला आशीर्वाद देईल आणि त्या दृष्टीनेच आम्ही देखील या प्रचारात विकासाच्याच मुद्द्यावर लढत आहोत.
ताई,
कर देऊन भारती पवार नावाने टाका ना, भारती पवार.
अरे
हॅलो हा मॅडम,
आता भारती पवार वाईफ नावाने रेकॉर्ड होतो.
पाठवतो मॅडम, लगेच पाठवतो.